पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवासस्थानी बैठक. तिन्ही दलांचे प्रमुख बैठकीला हजर. अजित डोवाल यांचीही उपस्थिती. भारत आणि पाकचे डीजीएमओ उद्या चर्चा करणार. उद्या दुपारी बारा वाजता दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये महत्त्वपूर्ण बैठक. चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची अजित डोवाल यांच्यासोबत फोनवरून चर्चा. भारताला युद्ध नकोच, डोवालांची भूमिका. काश्मीरमध्ये तपास यंत्रणांची छापेमारी. दहशतवाद्यांशी संबंधित वीस ठिकाणांवर छापे. सीमा भागामध्ये सध्या सामान्य स्थिती. पूंछ, राजौरी, जम्मूमध्ये कोणताही हल्ला नाही. युद्धविरामानंतर सध्या शांतता. पाकिस्तानमध्ये विमानसेवा पुन्हा सुरू. युद्धविरामानंतर पाकिस्तानमध्ये विमानसेवा सुरू. कालपासून पाकिस्तानमध्ये विमानसेवा होती बंद. राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याचं आज अनावरण. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते अनावरण. एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार. आता शेतकऱ्यांना भरावे लागणार पूर्ण पैसे. सरकारनं ठरवून दिल्याप्रमाणे हप्ता भरावा लागणार. यंदा पाऊस वेळेआधीच धडकणार. सत्तावीस मे पर्यंत केरळमध्ये तर सहा जूनपर्यंत महाराष्ट्रात मान्सून धडकण्याचा हवामान खात्याचा अंदाज. राज्यात पुढील तीन ते चार दिवस पाऊस होण्याची शक्यता. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रांमध्ये पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्र, कोकण ते अरबी समुद्रापर्यंत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पावसाची शक्यता. I P L सुरू करण्यासंदर्भात आज निर्णय होण्याची शक्यता. बीसीसीआय आज निर्णय घेणार. भारत पाक तणावामुळे I P L स्थगित.